दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
वर्हाड घेऊन जात असलेल्या लक्झरी बसला अपघात. बसमधील पन्नास वर्हाडी सही सलामत तर बसचे प्रचंड नुकसान. नाशिकहून मालेगावकडे वऱ्हाड घेऊन जात असलेल्या अनुराही लक्झरी बस क्रमांक एम एच शून्य चार एफ के शून्य नऊ सात दोन या बसला अपघात झाला. तर बसमधील एकूण पन्नास प्रवासी सुरक्षित असून कुठलीही जीवितहानी झाली नाही. तर बसचे मात्र प्रचंड नुकसान झाले. उमराणे गावाजवळील शेती फार्म समोरील मुंबई आग्रा हायवे चौफुलीवर हा अपघात झाला. सदर चौफुलीवर स्पीड ब्रेकर असल्याने वेळोवेळी तिथे अपघात घडतच असतात. परंतु रस्ता सुरक्षितता म्हणून योग्य उपाययोजना होत नसल्याने अनेकांना मात्र अपघाताला सामोरे जावे लागते. या चौफुलीवर एका ट्रक गाडीने लक्झरी बसला ओव्हरटेक करून तो ट्रक बसच्या पुढे आल्याने अचानक ब्रेक घेतल्याने पाठीमागून येणारी लक्झरी बस त्या समोरच्या ट्रकवर जाऊन धडकली व हा अपघात झाला. तर ट्रक चालक मात्र ट्रक घेऊन फरार झालाय. हा अपघात आज बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान घडलाय. तर ही लक्झरी बस वराड घेऊन लग्न समारंभासाठी जात होती. सदर अपघातात या वाहनांच्या पुढच्या भागाचा मात्र चक्काचूर झाला असून मोठे नुकसान झाले. अपघाताचे वृत्त कळताच सोमा कंपनीचे route manager Prashant Appasaheb Thakare, patrolling कर्मचारी संदीप तायडे, प्रकाश मैदुने, राजेश कुंभारडे, मेजर समाधान पाटील, प्रतीक अहिरे, उमराणे येथील चोवीस तास सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेचे अरुण वाघ तसेच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत व तत्पर मदत कार्य करत रस्ता येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांसाठी खुला केला. S9tv न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमोल दिलीप आंबोरे.
अं, काय झालंय? बसचा ऍक्सिडेंट झालेला आहे या ठिकाणी.
हा हा.
अं, नक्की हा अपघात कसा झाला?
एक ट्रकवाला आला ओव्हरटॅक मारून माझ्यासमोर अर्जंट ब्रेक वळले. मी साठच्या स्पीडमध्ये होतो त्याने अचानक भयानक ब्रेक ओढला डायरेक्ट एम टी गाडी होती आणि धुळ्याची गाडी होती.
अं, ते ट्रक कुठून येत होते? वरून येत होते?
इकडून येत होती नाशिकवरून धुळ्याला जात होती.
आणि तुमची बस कुठून आणि कुठे जात
आम्ही नाशिक नाशिकहून मालेगाव जात होतो लग्नाला.
तर त्यांनी कट मारला.
हा त्या ओव्हरटॅक मारून पुढे आला गतिरोधक करून आणि ब्रेक मारला त्याने.
एकूण आता बसमध्ये किती लोक होते तुमचे?
पन्नास लोक होते.
अं, पन्नास लोकांमध्ये जेंट्स किती आणि महिला किती होत्या?
नाही एवढं नाही सांगता येणार.
अं, कोणाला लागलेला आहे?
नाही कोणाला नाही लागलं.
अं, रक्ताचा सडा वगैरे तर पडलेला आहे.
नाही नाही काहीच नाही काहीच नाही. तसं काहीच नाही झालं.
अं, रस्त्यावर रक्त पडलेलं आहे.
नाही ते हे आपल्या गाडीत आहे ना पॉवर स्टेरिंग ऑइल ते पडलेलं आहे खाली.
हा. अं, मग बाकीचे आता पॅसेंजर तर कुठे गेले?
ते गेले लग्नाला गेले सगळे निघून.
लग्नाला नाही लग्नाचं वराड होतं का?
हा. हा लग्नाचं वराड होतं.
अं, कुठलं होतं?
ते नाशिकचं अं, आपलं देवळाली गावाजवळ.
आणि लग्नाला कुठं जात होतं?
मालेगाव.
मालेगावला.
हा.
मग आता त्यांची सोय कशी झाली?
ते एक अं, भाजीपाल्याच्या गाडीचा आयशार होतं त्याच्यापासून गेले निघून गेले.
मग इथे आता तुम्हाला काय मदत?
मिळाली
आता इथं मदत म्हणजे ते आले होते लोक.
सोमा कंपनी
हा ते आले होते त्यानं ते गाडी इकडे काढायला लावायला लावली मला. त्यांनी साफसफाई केली तिकडे.
जी कट मारली ती गाडी कुठे
ती गेली ती निघून गेली पळून गेला तो.
त्याचा नंबर वगैरे काही लक्ष
हा घेतला. एम एम एच अठरा B H double five double eight.
अं, ती गाडी पळून गेली
हा ती गाडी थांबला नाही तो.
बाकी कोणाला काही लागलं
काय कोणाला लागलं नाही.
या रस्त्याच्या अं, संदर्भात आपण किती वेळा येत जात राहता या रस्त्याने
मी महिन्यातून कमीत कमी दहा पंधरा ट्रिप राहते माझी धुळे.
काय अनुभव काय सांगाल रस्त्याच्या बाबतीत
ब्रेकर आहे ब्रेकरनं सगळ्यांनी व्यवस्थित चालावं. कधी बी अर्जंट ब्रेक मारू नये आणि आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं चालू नये.
बरोबर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला विसरू नका.